महाराष्ट्रातील शिर्डी या ठिकाणी आपण आज आहोत. पूज्य पंडित प्रदीप मिश्रा यांचं महाशिवपुराण कथा शिर्डी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या कथेसाठी प्रदीपजी मिश्रा यांचं बारा तारखेला या ठिकाणी कथा सुरू होणार आहे. या कथेसंदर्भात या ठिकाणी तयारी कशा पद्धतीने चालू आहे याचा आपण आज आढावा घेणार आहोत. ही महाशिवपुराण कथा ज्या ठिकाणी आयोजित केलेली आहे त्याचा मार्ग मी प्रथमतः आपणाला सांगतो. अहिल्यानगर ते मनमाड हा राष्ट्रीय महामार्ग आहे. या राष्ट्रीय महामार्गावर शिर्डी या ठिकाणापासून एक दहा ते बारा किलोमीटर अंतर या ठिकाणी येण्यासाठी लागणार आहे. त्याचबरोबर या महामार्गालगत बाभळेश्वर हे गाव आहे. या गावापासून सात ते आठ किलोमीटर अंतरावर ही कथा होणार आहे. त्याचबरोबर शिर्डी या ठिकाणाहून विमानाने जे भाविक येणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे दहा ते बारा किलोमीटरचं अंतर आहे. त्याचबरोबर रेल्वे स्टेशन मार्गे येणाऱ्या भक्तांसाठी हे अंतर बारा किलोमीटरचं आहे. शिर्डी या ठिकाणाहून आपल्याला त्या ठिकाणी पा येण्यासाठी बस किंवा ऑटोची व्यवस्था होऊ शकते. त्याचबरोबर बाभळेश्वर या ठिकाणाहून आपल्याला ऑटोची किंवा खाजगी वाहनाची कथेच्या ठिकाणी येण्यासाठी आपल्याला जागा होऊ शकते. पूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा यांची महाशिवपुराण कथा या ठिकाणी होणार आहे. तर प्रथमतः आपण पाहू शकतो एंट्री गेटवर बारा ज्योतिर्लिंगांचं या ठिकाणी आकर्षक असा देखावा या ठिकाणी साकारलेला दिसून येतोय. बारा ज्योतिर्लिंगांचं या ठिकाणी खऱ्या अर्थाने दर्शन होणार आहे. या ठिकाणी प्रतिकृती आपणाला पाहू शकता. सुंदर असा देखावा हा या ठिकाणी साकारलेला आहे. या शिवमहापुराण कथा ज्यांनी आयोजित केलेली आहे ते जनसेवा फाउंडेशन, अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या या ठिकाणी मार्गदर्शन असणार आहे. यांच्या आयोजक ही हे आहेत. या आयोजनाचा कार्यक्रम जनसेवा फाउंडेशनने आयोजित केलेला आहे. या महाशिवपुराण कथेची तारीख आहे बारा ऑक्टोबर ते सोळा ऑक्टोबर.
या कथेची वेळ आहे दुपारी एक वाजता सुरू होईल आणि चार वाजेपर्यंत ती चालणार आहे. या महाशिवपुराण कथेमध्ये महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि इतर राज्य अशा राज्यातून भाविक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी ही घडणार आहे की भारतातला सर्वात मोठा महाशिवपुराण कथा या ठिकाणी होणार आहे. कारण पावसाअभावी बऱ्याचशा शिवमहापुराण कथा झालेल्या नाहीत, त्या ऑनलाईन झालेल्या आहेत. बरेचसे भाविकांची इच्छा आहे प्रत्यक्ष या ठिकाणी येऊन कथा ऐकण्याची बऱ्याचशा भाविकांची इच्छा आहे. त्यामुळं हा ऐतिहासिक असा सोहळा या ठिकाणी रंगणार आहे. या सोहळ्यासाठी डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि आयोजक अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे या ठिकाणी लक्ष देऊन आहेत. या ठिकाणी भाविकांना या ठिकाणी व्यवस्था या जनसेवा फाउंडेशनच्या वतीने केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी महिला बचत गट असतील, व्यवसायाच्या दृष्टीने इथल्या ग्रामीण भागातील तरुणांना या ठिकाणी व्यवसाय उपलब्ध व्हावा म्हणून या ठिकाणी स्टॉलची सुद्धा व्यवस्था जनसेवा फाउंडेशनने केलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता सुंदर असा डोम मंडप या ठिकाणी टाकलेला आहे. इथून तिथून पाहत असाल तर खूप असा अंतर आहे, सरासरी एक पाचशे ते सहाशे फुटाचं अंतर पाहू शकता. असे तीन मंडप या ठिकाणी टाकण्यात आलेले आहेत. या ठिकाणी अपेक्षा आहे की सात ते आठ लाख भाविक या ठिकाणी येऊ शकतात अशी अपेक्षा धरून या ठिकाणी मंडपची व्यवस्था केलेली आहे.
आतमध्ये.
मंडपामध्ये जाऊया, तयारी कशी चालू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता सुंदर असा डोम मंडप या ठिकाणी टाकलेला आहे. इथून तिथून पाहत असाल तर खूप असा अंतर आहे, सरासरी एक पाचशे ते सहाशे फुटाचं अंतर पाहू शकता. असे तीन मंडप या ठिकाणी टाकण्यात आलेले आहेत. या ठिकाणी अपेक्षा आहे की सात ते आठ लाख भाविक या ठिकाणी येऊ शकतात अशी अपेक्षा धरून या ठिकाणी मंडपची व्यवस्था केलेली आहे. पूज्य पंडित प्रदीप मिश्रा कथाकार हे ज्या ठिकाणी कथा भाविकांना सांगणार आहेत त्या स्टेज जवळ आपण आता आलेलो आहोत. आपण स्टेजची या ठिकाणी सुंदर अशी आकर्षक सजावट चालू आहे.
या ठिकाणी पंडितजी मिश्रा यांचं त्या ठिकाणी आपल्या अमृतवाणीतून या ठिकाणा या ठिकाणी भाविकांना महाशिवपुराण कथा या ठिकाणी सांगितली जाणार आहे. या महाशिवपुराण कथेचं आयोजन जे अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून झालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, पूज्य पंडित प्रदीप मिश्रा या स्टेजवरून आपल्या अमृतवाणीतून सगळ्या भाविकांना मंत्रमुग्ध करणार आहेत. या कथेची तारीख आहे बारा ऑक्टोबर ते सोळा ऑक्टोबर आणि याची वेळ आहे दुपारी एक वाजता ते दुपारी चार वाजेपर्यंत. या ठिकाणी लाखोंच्या संख्येने भाविक या ठिकाणी येणार आहेत. त्याचं अतिशय सुंदर नियोजन डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असतील, अहिल्यानगरचे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, यांनी भाविकांच्या सुसुविधा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केलेल्या आहेत. कोणतीही भाविकांना अडचण येऊ नये यासाठी त्यांनी सगळी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर खाद्यपदार्थाचे स्टॉल सुद्धा त्या ठिकाणी आपण पाहू शकता. त्या उजव्या डाव्या बाजूला खाद्यपदार्थाचे स्टॉल आहेत. त्याचबरोबर भाविकांना एक शौचालयाची व्यवस्था सुद्धा त्या ठिकाणी केलेली आहे.
थांब. नाही नाही, जाऊ दे, उलट हे नाही काय दाखव. हा, आपण चेक केलं भाऊ, एक मिनिट पुढं नाही का?
हम्म. आत्ताच या ठिकाणी shirdi येथील बॉम्ब स्फोट जे पथक आहे त्या ठिकाणी त्याची पाहणी करून गेलेले आहे. प्राथमिक स्तरावर या ठिकाणी डॉग आला होता, त्यांनी या ठिकाणी पाहणी केली आणि या परिस्थितीची माहिती जाणून घेतली.